नमस्कार मंडळी, आज मी तुमच्या बरोबर एकदम सिंपल आणि झटपट तयार होणारी डोस्याची रेसिपी शेअर करणार आहे. या डोस्यांबरोबर खाण्यासाठी एक चटणी सुद्धा बनवलेली आहे. हे डोसे मी कोणतीही पूर्वतयारी न करता बनवलेले आहेत. अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. यामध्ये आपण सोडा किंवा दहीचा वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा हे डोसे अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी होतात. तर सर्वात अगोदर आपण इथे डोसे बनवण्यासाठी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. त्यांची साल काढून घ्यायची आहे आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने बटाटा चिरून घेणार आहोत. यामध्ये आता दोन हिरव्या मिरच्या आणि मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे बटाटे काळे पडणार नाहीत. तर बॅटर इथे मी चांगलं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण अर्धा कप रवा घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे बॅटर चांगलं वाटून घेणार आहोत. बॅटर मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटरमध्ये ओतून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीचं बॅटर मी वाटलेलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. जिथं आपण अर्धा कप रवा घातला होता तिथे तुम्ही एक कप रव्याचा वापर करा. तर आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये कोणत्याही भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा घालू शकता. अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी जसं आपण घावण बनवतो त्या पद्धतीची करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी पाणी घालून बॅटर चांगलं तयार करून घेतलेलं आहे. हे डोशाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. साईडला ठेवून देऊया. डोस्यांबरोबर खाण्यासाठी इथे एक छान अशी चटणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आता हे थोडंसं भाजून झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. एक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान असं दोन मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त वेळ लालसर होऊपर्यंत आपल्याला भाजायचा नाही. तर इथे आपला कांदा छान असा परतून झाला की यामध्ये आपण आता चणा डाळ घालणार आहोत. तर इथे मी वन थर्ड कप चणा डाळ घेतलेली आहे. नेहमी आपण खोबऱ्याची चटणी बनवतो, पण अशा प्रकारची चणा डाळ आणि कांद्याची चटणी एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे सर्व आता आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि सर्व साहित्य थंड करून घेऊया. इथे मी सर्व साहित्य थंड करून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये भरपूर सारी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत.
त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी छान अशी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेऊयात. तुम्हाला हवी तशी चटणी तुम्ही बनवू शकता, पातळ किंवा दाटसर. तर इथे मी थोडीशी पातळ चटणी बनवलेली आहे.
आता आपण चटणीला फोडणी देऊन
घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती फोडणी पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. दोन्हीही चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ही फोडणी आता आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे.
तयार
झालेली आहे आपली झटपट अशी चटणी. तर यामध्ये आपण खोबऱ्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा ही टेस्टी अशी चटणी बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण डोसे बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती डोसा पॅन गरम करायला ठेवला आहे. छान असा डोसा पॅन गरम झाला की यामध्ये बॅटर ओतून घ्यायचं आहे. बघू शकता डोस्यांना किती छान जाळी आलेली आहे. या डोस्यांमध्ये आपण सोडा किंवा दहीचा वापर केला नाही तरी सुद्धा हे डोसे अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी होतात. वरून थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने चांगला भाजला गेला की मगच आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. डोसा भाजत असताना आपण खूप गडबड करतो, त्यामुळे हे डोसे व्यवस्थित भाजले जात नाहीत, तव्याला चिकटून राहतात. दोन्ही साईडने छान असा क्रिस्पी होईपर्यंत मी डोसा भाजलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला जर मऊ डोसे आवडत असेल तर तुम्ही फक्त एका साईडने ह्या डोस्याला भाजू शकता. तर इथे आपले डोसे तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे डोसे अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय.